रामकृष्ण हरी मंडळी, आपल्या Bhakti channel मध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. येत्या चौदा जानेवारीला मकर संक्रांत आहे. तुम्हा सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. संक्रांती हा तीन दिवसाचा सण असतो. पहिली म्हणजे भोगी, दुसरा दिवस म्हणजे संक्रांत आणि तिसरा दिवस म्हणजे किंक्रांत. तुम्ही भोगीच्या दिवशी केस धुवू शकता, कारण या दिवशी गंगा स्नानाला महत्व आहे. संक्रांतीच्या दिवशी देखील तुम्ही केस धुवू शकता, मात्र ज्या महिलांना एकादशीचा उपवास आहे त्यांनी हे केस धुवू नका. आणि किंक्रांतीच्या दिवशी चुकूनही केस धुवायचे नसतात. त्याचबरोबर या यावेळी किंक्रांतीच्या दिवशी गुरुवार आलेला आहे तर तुम्हाला केस धुवायचे नाही आहेत. ज्या महिलांना मासिक धर्म आहे त्यांनी सुगड पूजन रथसप्तमीच्या दिवशी करायचं असतं. मात्र ज्या महिलांना काहीही अडचण नाही त्यांनी संक्रांतीच्या दिवशीच म्हणजे चौदा जानेवारी चौदा जानेवारीला सुगड पूजन करायचं आहे. पूजन तुम्ही सकाळी देखील करू शकता किंवा मग तीन नंतर देखील तीन ते पाच या दरम्यान देखील तुम्ही सुगड पूजन करू शकता. मात्र मी सांगेल की सकाळी सकाळीच पूजा केलेली चांगली असते. आता सुगड पूजन हे कसं करावं? सुगड हे आणताना तुमच्याकडे जर लाल रंगाचे आणत असतील तर लाल रंगाचे आणा, काळ्या रंगाचे आणत असतील तर काळ्या रंगाचे असतात. ते तुम्ही पाच आणायचे असतात. ज्या महिला नवीन आहेत त्यांना माहीत नसेल, ज्या महिला करतात त्यांना माहिती असेल, मात्र तरी मी देखील सांगते. बघा, आपल्याला ववसा आणायचा असतो. ववसा म्हणजे काय? त्यामध्ये गव्हाच्या उंब्या येतात, हरभरा येतो, ऊस येतो, गाजर येतं, बोरं येतात. हा आहे ववसा, हा आपल्याला आणायचा असतो. त्याचबरोबर ते पाच जे सुगडे आहेत ते देखील आणायचे असतात. आता पूजा करण्याआधी सगळ्यात आधी देवांची पूजा करून घ्यायची. देवांची पूजा झाल्यानंतर आपल्याला आपल्या देवघरासमोरच एक छोटासा पाट टाकायचा असतो. पाटावरती एक वस्त्र टाकायचं असतं. आणि बघा, कुठल्याही पूजेची सुरुवात आपण जी करत असतो ती गणपती बाप्पाच्या पूजेने करत असतो. तर सर्वात आधी एक दिवा लावून घ्यायचा आणि तुम्ही आपल्या उजव्या हाताला थोडेसे तांदूळ ठेवायचे आणि त्यावरती आपल्या देवघरातलाच गणपती बाप्पा ठेवला तरी देखील चालेल, नाही तर तुम्ही एखादी सुपारी देखील ठेवू शकता. मात्र त्याला सगळ्यात आधी साध्या पाण्याने ओम गण गणपती नमा, ओम गण गणपती नमा, ओम गणपती नमा तीन वेळा ओम गण गणपती नमा असं म्हणत अभिषेक करून मूर्ती स्वच्छ पुसून जागेवर ठेवायची. मूर्तीला हळदी कुंकू अक्षदा फुलं गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा. त्यानंतर तुम्ही पाच बोडके जे आहेत त्या बोडक्यांना लाल दोरा तुम्ही बांधून घ्यायचा. लाल नसेल कलावा तर तुम्ही पांढरा घ्या, त्याला हळदी कुंकवाची बोटं लावा. पाच पाच वेळा तो प्रत्येक त्या सुगड्याला गुंडाळून घ्यायचा. जे छोटे छोटे मटके असतात ना त्याला गुंडाळून घ्यायचा आणि ते तुम्हाला थोडे थोडे तांदूळाचे उंचवटे करून त्यावरती ते पाच जे सुगड आहेत ते ठेवायचे असतात. आता बघा, या सुगड्यामध्ये तुम्हाला जेही तुम्ही ववसा आणलाय तो ववसा ववसायचा असतो. जसं की वटाणा, त्याचबरोबर गव्हाच्या उंब्या, ऊस, बोरं, जेही आपलं ववस्यामध्ये असतं ते सगळं त्या पाचही याच्यामध्ये टाकायचं असतं. त्याचबरोबर थोडे थोडे तीळ टाकायचे असतात किंवा तिळगुळाचा एक एक लाडू तुम्हाला त्यावरती टाकायचा असतो. त्याला पाच पाच कुंकव हळदी कुंकवाचे बोटं देखील लावायचे असतात. आणि तुम्हाला तुमच्याकडे जर ठेवली जात असेल तर आमच्याकडे संक्रांती दिवसासाठी ओटी ठेवली जाते. नंतर ती ओटी कुठल्याही मंदिरामध्ये तुम्ही ठेवू शकता किंवा दुसऱ्या पूजेसाठी वापरली तरी चालते, कारण ती देवीचीच असते. तर अशी ओटी देखील आमच्याकडे ठेवली जाते. तिळगुळाचा लाडू, हळदी कुंकू एका याच्यामध्ये ठेवलं जातं आणि धूप दीप लावून फुलं वगैरे लावून पूजा केली जाते. आता हे सुगडं जे आहेत हे आमच्याकडे उघडे ठेवले जात नाही, याला आमच्याकडे कपड्याने, ब्लाऊज पीसने एखाद्या झाकून ठेवलं जातं. तुम्हाला वरती चित्रामध्ये फोटो दिसत असेल त्याच पद्धतीने अगदी साध्या सोप्या पद्धतीने पूजा करायची असते. या दिवशी पुरणाचा नैवेद्य करण्याला अतिशय महत्त्व आहे. तुमच्याकडे पुरणाचा करत नसतील तर तुम्ही गोळाधोळाचं काहीतरी बनवा, मात्र पुरणाचा नैवेद्य बनवायचा. आणि निदान सुगड पूजन होईपर्यंत तरी महिलांनी उपवास हा करायचा असतो. पूजा करताना गळ्यामध्ये मंगळसूत्र, माथ्याला सिंदूर, डोक्यावर ते टिकली, हळदी कुंकू, हातामध्ये हिरव्या बांगड्या, पायामध्ये पैजण, जोडवी हे घालायचंच आहे. साडी घालूनच महिलांनी पूजा करायची आहे. यावेळी मकर संक्रांती देवानी पिवळ्या रंगाची साडी घातली, त्यामुळे आपण पिवळ्या रंगाची साडी घालायची नाहीये. मात्र तुम्ही हळदीचा टिक्का वगैरे लावू शकता. देवीने खीर या दिवशी हातामध्ये प्रसाद म्हणून खीर ती भक्षण करताय, त्यामुळे खीर सुद्धा आपल्याला या दिवशी चुकूनही बनवायची नाहीये आणि खायची देखील नाहीये. या दिवशी कुमारिका मुलींना देखील तुम्ही पिवळ्या रंगाचे वस्त्र घालू नका, कारण यावेळेस देवीचं रूप हे कुमारिका आहे. तर याचा व्हिडिओ मी शेअर केलेला आहे, तुम्ही तो बघू शकता. मी त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते. तर अशा साध्या सोप्या आणि पारंपरिक पद्धतीने आपण सुगड पूजन हे आपल्या घरीच करायचं असतं. आणि नंतर तुम्ही एखाद्या मंदिरामध्ये जाऊन वौसा हा वौसायचा असतो, रामाचा वौसा, सीतेचा वौसा, जन्मोजन्मी वौसा असं म्हणून आपण एकमेकींना वौसा देत असतो. आता ही पद्धत काही भागांमध्ये असेल, काही भागांमध्ये नसेल, मात्र आमच्याकडे आहे. तर आम्ही म्हणजे मी माझ्या माहेरी नाही आहे पण माझ्या सासरी आहे, तर मी आता आठ नऊ वर्ष झाले जात असते वौसायला बायकांबरोबर मंदिरात, तेवढंच चांगलं वाटतं. इकडे कसं आहे, आमच्याकडे सुगडं घरीच पूजतात, तर मी घरीच पूजते आणि फक्त वौसायला हळदी कुंकू लावायला मंदिरामध्ये जाते. आणि कसं असतं, हळदी कुंकू आपण जे करतो, वाण देतो, त्यापेक्षा जास्त महत्त्व या वौसा ववसण्याला असतं, की जे एक एकमेकींना आपण हा वौसा देत असतो, ते सुगड देत असतो, त्याला अतिशय महत्त्व असतं. तिळगुळ घ्या, गोळगोळ बोला, हा असा आनंदाचा सण, उप आनंद उपभोगण्याचा सण आपल्याला साजरा करायचा आहे. तर अगदी अशा साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला चित्रात दिसत असेल त्या पद्धतीने तुम्ही घरच्या घरी सुगड पूजन करू शकता.
एक गोष्ट आणखी सांगेन बघा की आंघोळीच्या पाण्यामध्ये संक्रांतीच्या दिवशी किंवा भोगीच्या दिवशी पांढरे तीळ टाकून आपण आंघोळ करायची असते. त्याचबरोबर सूर्याला सकाळी न चुकता अर्घ्य द्यायचं, निदान या दिवशी तरी द्या. स्वच्छ पाणी घ्यायचं, त्यामध्ये हळदी कुंकू अक्षदा लाल फूल टाकायचं, पांढरे तीळ टाकायचे. ओम घृणी सूर्याय नमः. घरातील प्रत्येक व्यक्तीने सूर्याला एक एक तांब्या या दिवशी अर्घ्य द्यायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये प्रत्येकाने पांढरे तीळ टाकून आंघोळ करायची आहे. त्याचबरोबर तिळाचं उटणं देखील तुम्ही लावू शकता. तिळाची पेस्ट करून त्यामध्ये हळद, बेसन असं टाकून उटणं तयार करून तुम्ही ते लावू शकता. त्याचबरोबर बघा, आपल्याला आपल्या घरीच आपल्या पाण्यामध्ये अंघोळीच्या दोन थेंब गंगा जलाचे टाकून आंघोळ करायची आहे, कारण या दिवशी गंगा स्नानाला देखील अतिशय महत्त्व असतं. मात्र आपण जाऊ शकत नाही, त्यामुळे आपण घरीच दोन थेंब टाकून का होईना गंगा जल टाकून आंघोळ करायची आहे. प्रत्येक व्यक्तीने सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. लक्षात ठेवा, प्रत्येकाच्या बादलीमध्ये पांढरे तीळ टाकून आंघोळ करायची आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला, महत्त्वपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक नक्की करा.